सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लिळा आहे महित युद्ध निवारण दोन मशीनचे युद्ध होत असताना शांत करणे एक दिवस स्वामी सकाळीच विहरणाला रस्त्याने जात असताना पुढे खाटवटी म्हणजे बाजारपेठेमध्ये म्हैस म्हणजे म्हशीचा रेडा किंवा सांड एकमेकांसोबत युद्ध करू लागले त्यामुळे सगळे लोक माळवधा म्हणजे धाब्याचे घर त्याच्या उपर्यांवर म्हणजे वरच्या मजल्यावर पट्टे त्याच्या छतावर जाऊन काही लोक पटीशाळा म्हणजे ओसरीवरून त्या दोन रेड्यांचे युद्ध पाहू लागले इतक्यात स्वामी त्याच रस्त्याने त्या दोन रेड्याकडे जाऊ लागले हे पाहून सर्व लोक मोठ्याने ओरडू लागले अहो महात्मे हो साऊमे म्हणजे समोर जवळ जाऊ नका कारण पुढे दोन रेड्यांचे आपापसामध्ये युद्ध होत आहे स्वामींनी लोकांचे ओरणे ऐकले तरी आगाध म्हणजे कुणालाही न घाबरता चक्रवर्ती म्हणजे गंभीरपणे पुढे गेले व दोन्ही रेड्यांच्या मध्ये चावून उभे राहिले आणि त्या रेड्याकडे कृपादृष्टीने अवलोकन केले आणि त्या रेड्याचा रोखू म्हणजे रोष राग आलेला होता तो गेला आणि दुसऱ्या रेड्याकडे पण कृपादृष्टीने पाहिले व त्याचाही राग कमी झाला व दोन्ही रेडे जमिनीकडे खाली मान घालून हु हुंग तू म्हणजे हुंगत हुंगत वेगवेगळ्या दिशेने निघून गेले हा सर्व प्रकार उभ्या बाजारपेठेत दोन्हीकडच्या लोकांनी पाहिला व अवघ्या लोकांना आश्चर्य झाले व सर्व लोक आपापसात म्हणू लागले की आज सर्वज्ञांनी या दोन रेड्यांनी आपल्याला निपट म्हणजे अगदी निश्चित संपूर्णपणे मारलेच असते पण आज आपण सर्वज्ञांमुळे वाचलो असे जनमानसांमध्ये आश्चर्य करून मग स्वामी परत बोणेबायांच्या गुणफेत आले दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे स्वामींच्या कृपा दृष्टीने रेड्यांचा क्रोध नाहीसा झाला यावरून आपल्या लक्षात आले असेल की कोणाकडे कसे पाहावे कशी दृष्टी टाकावी नजरेमध्ये इतकी प्रेमळता असावी कि पुढील राग शांत झाला पाहिजे आपण जर कुत्र्याकडे पाहिले तर ते शांत न गोता उलटे आपल्यावरच हुंकत चालून येते असे आपले पाहणे आहे म्हणून सात्विक व प्रेमळ न जर असावी पशुयोनीत गेले असताही स्वामींचे दर्शन झाले व स्वामींच्या कृपावलोकनाने होणारे युद्ध टळले व लोकांचे रक्षण झाले आपण या लीळेची भावना कशी भावावी तर हे स्वामी श्री चक्रधर राया जसे त्या दोन रेण्यांचा रोष कृपादृष्टीने नाहीसा केला तसाच मलाही नको त्या गोष्टीचा येणारा राग व अनंता जन्मीचा क्रोध नाहीसा करा व क्रोधामुळे होणाऱ्या अनर्थापासून रक्षण करा जळजळी व दृष्टी नसावी प्रेमळ व सात्विक असावी हाच्या लेळेचा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आजच्या लेळेचे प्रश्न आहे एक पहिला प्रश्न आहे गावातील लोक दोन लेण्यांचे शुद्ध पाहण्यासाठी कुठे चढले होते दोन दुसरा प्रश्न आहे स्वामींनी रेड्याकडे कशा पद्धतीने बीजे केले तीन तिसरा प्रश्न आहे रेड्याचा रोष नाही प्रश्न आहे गावातील लोकांना कोणत्या गोष्टीचे आश्चर्य झाले पाच पाचवा प्रश्न आहे महिक युद्ध निवारण या लीळेमधून आपण कोणता आदर्श मिळाला सहा सहावा प्रश्न आहे स्वामींच्या कृपादृष्टीने रेड्यांचा रोष कमी झाला ही लेळा कोणत्या गावाची आहे सर्वांना दंडवत प्रणाम आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा चॅनल ला सबस्क्राईब करा तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच हे आपलं जय श्री सर्वज्ञ युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा दंडवत प्रणाम